हा हा. नाही नाही, कोणीच येणार नाही तिकडे तुमच्याकडे तर. हो, तुम्ही.
तर मित्रांनो, मुकदम बघितला का, कसा हसतोय मुकदम. मित्रांनो, आपल्याला जायचं होतं गणपतीकडे, परंतु जवळच आपल्या प्रतिशिर्डी असल्यामुळे आपण थेट मार्ग प्र पकडला आणि प्रतिशिर्डी जाण्याचं ठरवलं. इकडे तुम्ही बघू शकता रस्त्यात आम्हाला झेब्रा, त्याचबरोबर गवा, हत्ती आणि आत काही प्राणी आहेत आणि आमच्यासोबत असलेला एक रानबोका असे प्राणी लागले. तत्पूर्वी आम्ही नाश्ता करण्याला ठरवलं, त्यासाठी घेतलं एक कलिंगड. लाल हे गोड हे, लाल हे गोड हे, असं काहीच. कलिंगडानं काही होणार नाही, त्यासाठी आपण वडापाव घेण्याचं ठरवलं आणि आमच्या मुकदमांनी ऑर्डर दिली. आता इथे बसून आम्ही मस्तपैकी वडापावर ताव मारणार आहोत.
बोडके सर एक स्मित हास्य देऊन आम्ही निघणार आहोत गणपतीच्या दर्शनासाठी.
तुम्ही बघू शकता की आमचे मुकादम, त्याचबरोबर आमचे बाकी कार्यकर्ते वडापावसोबत वडापाव असा काहीसा नाश्ता करून आम्ही आता इथून निघणार आहोत.
प्रति शिर्डी साई मंदिर बोडके सर.
उमेश आणि प्रथमेश दोन नवीन कार्यकर्ते आणि आम्ही नेहमीचेच मंडळी. कार्यकर्त्यांचा परिचय घेतला. त्याचबरोबर आत्ता तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बोडके सरनं खाल्लं, मी खाल्लं सर.
चला आता कलिंगड मारू. मस्तपैकी लाल असं कलिंगड घेतलं आहे, अवघं तीन चार किलोचं.
लागेल सर.
असा काहीसा दणकावून नाश्ता केल्यानंतर आता आम्ही थेट निघणार आहोत शिरपूरवरून ऑटो करून.
चला आपण लवकर.
तुम्ही बघू शकता की इकडे पाठी तुम्हाला दिसते आणि आता ऑटो करून आम्ही डायरेक्ट वरती जाणार आहोत.
चला लवकर.
काकांनी सगळे कार्यकर्ते ऑटोत बसवले आणि ऑटो निघाली. ड्रrrr. चला मग बघूया पुढे काय काय धमाल मजा होते ते. सगळे सेल्फीमध्ये आलेत आलेत सगळे. प्रति शिर्डी म्हणून ओळख असलेल्या साई मंदिराकडे आपण आता प्रस्थान करत आहोत. अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर ते साई मंदिर आहे. तुम्हीही या, बघा, आनंद घ्या. तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. माननीय बोडखे सरांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा संपूर्ण प्रवास आमचा होत आहे. ऑटोचा स्पीडही प्रचंड वेगाने, त्याचबरोबर आजूबाजूचं वातावरण कव्हर करण्याचा प्रयत्न आणि सोबतच बोडके सरांनाही कव्हर करण्याचा हा संपूर्ण अट्टाहास. तुम्ही बघू शकता की इथला निसर्ग ऐन उन्हाळ्यातही हिरवागार आपल्याला दिसतो. आजूबाजूला तिकडून डोंगर, त्याचबरोबर नाले नद्या सुद्धा दिसतात. भाऊ ऑटो चालवण्याचा प्रयत्न करतोय. असं वाटते की आपल्याला ड्रायव्हरचं काम नाही. भाऊंनी हातात घेतली ऑटो डुर डुर डुर. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही डायरेक्ट पोचलो गेटवरती आणि गेटवरती आल्यानंतर आता आत प्रवेश करू. इथून साधारणतः शंभर मीटर अंतरावर आपल्याला जायचं आहे. तिथे आहे मंदिर आणि इकडून तिकडून हे सगळे स्टॉल लागलेले आहेत. स्टॉल नाश्ता, चहा, त्याचबरोबर इतर गोष्टींचे म्हणजेच खरेदीसाठी लहान मुलांसाठी, त्याचबरोबर मोठ्या लोकांसाठी पण इकडे तुम्हाला सगळंच खेळणी वगैरे मुलांसाठी आणि बऱ्याचशा गोष्टी इथं तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता वेगवेगळे स्टोअर आहेत आणि वरती तुम्हाला तिकडे बोर्ड दिसतोय श्री साईबाबा संस्थान. तर मग चला आपण आपले पादत्राणे तेथे काढू आणि त्यानंतर आपला प्रवास आतमध्ये सुरू करू. गेटवर आल्यानंतर तुम्हाला तुम्ही बघू शकता की इकडे खाली साईबाबा चप्पल बूट स्टँड असे दोन तीन दुकानं आहेत. त्याचबरोबर भाजीपाला सुद्धा इथे लावलेला आहे. तिकडे खेळणी आहेत लहान लहान मुलांसाठी. तर इकडे आम्ही चपला वगैरे इकडेच काढल्या, कारण चपला स्टँडवर वीस तीस रुपये द्यावे लागत होते. आणि आता तुम्ही बघू शकता की आपण जवळून व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला. सरांचा एक फोटो आपण घेतला. त्याचबरोबर आता आपण जाऊया आत. मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे त्याचं बांधकाम लय भारी दिसतंय, कारण आपण जर बघितलं तर शिळा फारच चांगला आहे आणि इकडे चांगली सुविधा केलेली आहे साई आईस्क्रीमची. तुम्ही इथे साई आईस्क्रीम खाऊ शकता. त्याचबरोबर आमचे मुकादम आणि आम्ही हातपाय धुवून आत प्रवेश करत आहोत. परिसर अत्यंत चांगला आहे, सुंदर आहे. ट्रस्ट शिरगाव, साईबाबा संस्थान ट्रस्ट शिरगाव. आत शिरल्यानंतर तुम्ही बघू शकता की मॅट टाकलेली आहे, लाल कार्पेट आणि मंदिराचं तुम्ही बांधकाम बघू शकता की अत्यंत चांगलं असं बांधकाम आहे आणि अजून बांधकाम चालू आहे. इकडे जवळच खाण्याची व्यवस्था म्हणजेच प्रसाद प्रसादाची सुद्धा व्यवस्था आहे. म्हणजे पन्नास रुपयामध्ये तुम्ही प्रसाद भरपूर भरपेट जेवू शकता. म्हणजेच जेवणाची सुविधा तिकडे केलेली आहे. साई अन्नछत्र राजवाडा शिर्डीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
चार कुपन चार लोकांनी घेऊन आम्ही आता थेट पहिलं अन्नभोजनाकडे जाणार आहोत, कारण इथला टाईम आहे बारा ते तीनपर्यंत आणि आम्हाला इथे तीन वाजले, त्यामुळे आमचं ते हुकून जाईल. म्हणजे आधी पोटोबा नंतर विठोबा असंच काही सर आमचं झालं आहे, पण त्याला इलाज नाही. इथे जवळच आश्रमशाळासुद्धा आहे, म्हणजे शाळेत शिकण्यासाठी इथे शाळा आहे. आणि इकडे आता आम्ही हात वगैरे धुवून भोजनाकडे प्रस्थान करू. संपूर्ण परिसर मित्रांनो हिरवागार आहे, वेगवेगळे झाडं. आता आम्ही थेट आलो आहे भोजनगृहामध्ये. इकडे पन्नास रुपयाचं कुपन दाखवून तुम्हाला भरपेट जेवण आहे. मेनू दररोज वेगवेगळा बदलत असतो, एकाच दिवशी एकच मेनू नसतो. छानपैकी बेसिनमध्ये हात धुवून आता आम्ही जेवणाचे ताट घेऊ. आणि तुम्ही बघू शकता की इथली व्यवस्था अतिशय चांगली आहे. चांगले चांगले स्लोगन्स इथं लिहिलेले आहे. आपलं जेवण आपल्याला हातानंच घ्यावं लागते आपल्या. आम्ही ताटं वगैरे घेतले आणि इकडे बसलो टेबलवरती मस्तपैकी जेवायला. आमची मुकादम आणि आमची ही टोळी. आहा हा हा, कूलरची हवा खात मुकादम जेवतायत. आहा हा, सुरके सॉरी, मस्तपैकी आस्वाद घेऊन खावा. अशा प्रकारे आमचं भारी असं जेवण झालं. त्यानंतर आम्ही निघालो. आता बाहेरून एंट्री आहे तशी गोल गोल फिरून तर बिल्डिंगचा व्ह्यू एक घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
छानपैकी जेवण झालं, प्रसाद
मिळाला. पण आता पोटोबासोबत विठोबाचं तर दर्शन आपल्याला घ्यावं लागेल. आता आम्ही सगळे थेट मंदिराकडे निघालो. पाय ठेवला की भाजणार असंच ऊन आलेली आहे, कारण प्रचंड ऊन आहे.
तुम्ही बघू शकता की इथे मॅट टाकलेली.
तुमच्या दोघांचे पैसे उशीर आले तर मला काही चालू
मेचा हा महिना आणि मे महिन्यामध्ये अतिशय प्रचंड ऊन. मंदिराचं सतत बांधकाम चालू आहे आणि इकडे हा प्रवेशद्वार आहे.
लास्ट मिनिट आहे.
आतमध्ये मित्रांनो एंट्री बंद आहे, परंतु भारी वातावरण पाहायला मिळालं. आणि इकडे आम्ही आता दर्शन घेतल्यानंतर एक दुपारची वामकुष्मी म्हणजेच एक पाच दहा मिनटं आराम करण्यासाठी आम्ही इथं बसलोय. छान वाटलं मित्रांनो, तुम्ही पण या, आनंद घ्या, लय भारी आहे. त्याचबरोबर जेवणसुद्धा इथे खूप चविष्ट. आणि त्यानंतर इथे आम्ही मिनी ट्रेन वगैरे छोट्या मुलांसाठी काय काय आहे ते बघण्यासाठी आलो. आणि बऱ्याचशा गोष्टी इथं छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी ट्रेन वगैरे, त्याचबरोबर जंप करण्यासाठी अशा बऱ्याचशा गोष्टी इथं पाहायला मिळाल्या. तर मग मित्रांनो असा संपूर्ण आमचा प प्रवास झाला. तुम्हीही या, बघा. पुण्यातून फक्त फक्त एक पंचवीस किलोमीटर अंतरावर शिरगाव.
हा
इकडे आमचे कार्यकर्ते काहीतरी खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहेत.
वीसला नाही येणार.
तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
इकडे विचार. हा मोठा गधा आहे.
अरे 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 डमरू बजा के भैया. अशी काहीशी गमतीदार मजा करत आता आम्ही घेऊन येऊन नवीन काहीतरी.
गोष्टी करू नका रे.
मागचे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.